नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजे ही एक त्रयोदशीयुक्त चतुर्थी असते, महाशिवरात्री येत असते. यावर्षी आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवारी महाशिवरात्री आहे. त्यानिमित्ताने पूजा विधी कशा करायचा आहे, व्रत कसं करायचं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, त्यामुळे तुम्हाला महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती योग्य पद्धतीने मिळू शकेल. तर आठ मार्च दोन हजार चोवीस ला शुक्रवारी आपल्याला महाशिवरात्री साजरी करायची आहे. आता पूजा कशी करायची आहे ते आपण बघूया. ज्यांचं महाशिवरात्रीचं व्रताचं पहिलेच वर्ष आहे त्यांनी संकल्प करून मगच पूजेला सुरुवात करायची आहे. सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान आटपून घ्यायचं आहे, शुचिर्भूत होऊन आपल्याला पूजा करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ आपण टाकू शकतो, पांढऱ्या रंगाचे कपडे देखील आपण या दिवशी परिधान करू शकतो. महाशिवरात्रीची पूजा ही प्रदोष काळात करण्याला महत्त्व आहे, पण तुम्हाला जर का सकाळी पूजा करायची असेल तर सकाळी पूजेचा मुहूर्त हा सकाळी साडेसहा ते अकरा वाजून चार मिनिटांपर्यंत पूजेचा मुहूर्त आहे. यावेळी देखील पूजा आपण करू शकतो. तर तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये पूजा करू शकता, तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. तुमचा देव्हारा मोठा असेल तर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये शिवलिंग बनवून सुद्धा त्याची पूजा करू शकता. सर्वात अगोदर पूजा करताना आपल्याला गणपती बाप्पांपासून सुरुवात करायचं आहे, कारण कुठल्याही पूजेची सुरुवात ही श्री गणेशाच्या पूजेनेच होते. त्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर माता अन्नपूर्णेला अभिषेक करून घ्यायचा आहे, कारण अन्नपूर्णा माता हे देवी पार्वतीचं स्वरूप आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा माता आणि गणपतीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला महादेवांना अभिषेक पूजा करायची आहे. तसंही आपण आपल्या रोजच्या पूजेमध्ये देखील शिवलिंगाची पूजा ही नंतरच करतो. तर अभिषेक करताना आपल्याला पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामृतम स्नानम समर्पयामी या मंत्राचा जप करू शकता. मी परत एकदा मंत्र सांगते, पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामृतम स्नानम समर्पयामी या मंत्राचा आपण जप करू शकतो. किंवा गणपतीच्या वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप देखील आपण करू शकतो. महादेवांना अभिषेक आणि पूजा करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला माता पार्वती आणि गणपतीला फुले अर्पण करायचे आहे, धूप दीप ओवाळायचं आहे आणि त्यानंतर महा महादेवांच्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर महादेवांची पूजा करताना आपण अगोदर अभिषेक करून घेणार आहोत. तर अभिषेक करताना एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ खाली ठेवायचे, अक्षदा ठेवायच्या, त्यावरती शिवलिंग ठेवायचं आहे. तर शिवलिंग तुमच्याकडे जे असेल ते, म्हणजे माझ्याकडे पितळेचं शिवलिंग आहे, ज्या धातूचं शिवलिंग असेल ते किंवा पाषाणाचं शिवलिंग असते कुणाकडे ते किंवा कुणाकडे स्फटिकाचं शिवलिंग असते ते देखील तुम्ही ठेवून इथे पूजा करायची आहे. तुमच्याकडे जे शिवलिंग असेल ते ठेवून तुम्ही शिवलिंगाची पूजा करायची आहे. अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना अगोदर पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना अगोदर पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर पंचामृताने अभिषेक करताना तुमच्याकडे जर का पंचामृताच्या सर्व साहित्य नसेल तर तुम्ही फक्त दह्यामध्ये साखर टाकून अभिषेक केला तरी चालतो किंवा दही, दूध, साखर, मध आणि तूप असं पंचामृतामध्ये असते. पण तुमच्याकडे ते जर का नसेल तर तुम्ही फक्त दही आणि दही आणि साखर घालून सुद्धा अभिषेक तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर का चंदन पावडर असेल तर चंदन पावडर ही पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये मिक्स करून तुम्ही अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल ते तुम्ही घेऊ शकता किंवा साधं आपलं घरातलं स्वच्छ पाणी घेतलं तरी सुद्धा चालतं. तर अभिषेक करताना तुम्ही पांढरे तीळ देखील शिवलिंगाला अर्पण करू शकता आणि अभिषेक करताना तुम्ही शिवपूजेतील जे मंत्र आहे ते देखील म्हणू शकता किंवा ओम नमः शिवाय ह्या मंत्र तुम्ही म्हणत अभिषेक शिवलिंगाला करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पाण्याने, दुधाने, पंचामृताने आणि चंदनाच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे जर का गुलाबजल असेल ते देखील तुम्ही पाण्यामध्ये टाकून त्याचा सुद्धा शिवलिंगाला अभिषेक करू शकता किंवा यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही साध्या पाण्याने देखील शिवलिंगाला श्रद्धायुक्त अभिषेक या दिवशी करून घेऊ शकता. त्यामुळेच भगवान शंकरांना भोले शंकर असे देखील म्हणतात किंवा साम सदाशिव म्हणतात. का पूजेची थाळी जरी आपल्याजवळ नसली तर साध्या बेलपत्राने देखील ते आपल्या भक्तांना प्रसन्न होतात आणि त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे शिवलिंगाला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि हे पाणी आपल्याला ओलांडायचं नाही. अभिषेकाचं पाणी हे आपल्याला बिलकुल ओलांडायचं नाही आणि आपल्याला तुळशीला देखील अर्पण करायचं नाही. बरेच जण देवपूजेचं पाणी हे तुळशीला घालतात, पण हे असं करणं चुकीचं आहे. त्यामुळे अभिषेकाचं पाणी किंवा कुठल्याही रोजच्या देवपूजेचं पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं नाही, कारण की तुळस ही लक्ष्मी माताच असते. त्यामुळे आपल्याला ते पाणी तिथे टाकायचं नाही. दुसऱ्या कुठल्या झाडाच्या बुडाशी आपण हे पाणी टाकून म्हणजे विसर्जित करू. तर अशा प्रकारे अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला चंदन पावडर असेल किंवा गुलाल असेल किंवा भस्म असेल त्याचा गंध हा महादेवांना लावून घ्यायचा आहे, शिवलिंगाला लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये चंदन पावडर लावून सुद्धा पूर्ण शिवलिंगाला हे गंध लावून घेऊ शकता किंवा कोणी कोणी भाताचं लेपन देखील या दिवशी शिवलिंगाला करत असते. तर अशा वेगवेगळ्या प्रकार आहेत देवाला गंध लावण्याचे. तर तुम्ही त्या प्रकारे तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल त्याने तुम्ही त्याने तुम्ही शिवलिंगाला गंध लावून घेऊ शकता. तर एक ताट घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जे काही प्लेट वगैरे असेल, मोठी परात असेल ती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं अक्षदा घ्यायची आहे आणि त्याच्यावरती शिवलिंगाची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. आणि बेलपत्र अर्पण करताना आपल्याला जी सुलटी बाजू असते ती शिवपिंडीला शिवपिंडीवरती आली पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला ती अर्पण करायची आहे. आणि तुमच्याकडे जर का चंदन पावडर असेल तर ते देखील तुम्ही त्या बाजूला लावून चंदन पावडरीचं लेपन करून तुम्ही ते बेलपत्र शिवपिंडीला अर्पण करू शकता. आणि शिवपिंडीला बेलपत्र अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे. मी मागे एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये देखील हा मंत्र सांगितला आहे किंवा आता देखील मी स्क्रीनवरती हा मंत्र देते. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिआयुधम त्रिजन्म पापसंहार बिल्वपत्रम शिवार्पण. मंत्र मी परत एकदा सांगते. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिआयुधम त्रिजन्म पापसंहार बिल्वपत्रम शिवार्पण. हा मंत्र तुम्ही या दिवशी म्हणू शकता बेलपत्र अर्पण करताना, किंवा यापैकी काहीच नाही जमलं तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय म्हणून देखील बेलपत्र अर्पण करू शकता. बेलपत्र अर्पण केल्याच्या नंतर फुलाने आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. तर पांढरे फुल तुमच्याकडे असतील किंवा पिवळे फुल असतील त्याने तुम्ही महादेवांना सजावट करू शकता. महादेवाची शिवलिंगाचा शृंगार या दिवशी तुम्ही करू शकता. लाल फुल हे महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य असते, कारण की असं म्हटलं जातं की लाल फुल जर का आपण महादेवाला शिवलिंगाला अर्पण केलं तर त्यामुळे त्यांचं डोकं दुखते. त्यामुळे शक्यतो लाल फुलाचा वापर आपल्याला महादेवांच्या पूजेमध्ये करायचा नाही आहे. तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी अशा प्रकारे फुलांनी महादेवांचा शृंगार करू शकता. तुम्हाला आवडेल तसं तुम्ही या दिवशी शृंगार हा शिवपिंडीचा करू शकता. त्यानंतर आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे, म्हणजेच अक्षदा अर्पण करायचे आहे. तर तांदूळ अर्पण करण्यामागे तुम्ही एकशे आठ तांदूळ महादेवाला ओम नमः शिवाय म्हणत देखील तुम्ही अर्पण करू शकता, किंवा बेलपत्र जर तुमच्याकडे एकशे आठ मिळाले असेल तुम्हाला ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर अक्षदा किंवा तांदूळ आपण जे म्हणतो ते अर्पण करण्यामागे असे एक कारण असते की जे आपण कार्य करतो ते नेहमी करता अखंड अक्षत राहावं म्हणून आपण हे शिवपिंडीला किंवा कुठल्याही पूजेमध्ये आपण हे तांदूळ अर्पण करत असतो. तर पौराणिक कथेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि शिवशंकर यांचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. माता पार्वतीला आपल्याला जे काही सौभाग्याचे सौभाग्याचे अलंकार आहेत ते अर्पण करायचे आहेत. आणि जसं की बांगडी, मंगळसूत्र हे सर्व पूजेचे शृंगाराचे साहित्य जिथे पूजाचे साहित्य मिळते तिथे आपल्याला ते शृंगाराचं साहित्य मिळून जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून आठवणीने हे साहित्य आणायचं आहे. तर माता पार्वतीला ते अर्पण करायचं आहे. आणि जे काही फळ असतील म्हणजे केळी, ऋतूनुसार जे काही फळ असतील, केळी, ॲपल जे फळ आपल्याकडे असतील अवेलेबल ते तुम्ही अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर धोत्र्याचं फुल देखील महादेवांना अर्पण करायचं आहे. आणि हे आपण जे फळ खाऊ शकतो त्याचा नैवेद्य आपण या दिवशी शिवरात्रीच्या दिवशी दाखवायचा आहे. धोत्र्याचं फळ फुल अर्पण आपण महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना करायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण खाण्याचे जे काही फळ आपण महादेवांना अर्पण करतो ते लगेचच एका क्षणाचा विलंब न करता कापूर आरती लावायची आहे आणि ते उचलून घ्यायचे आहेत. आपल्याला प्रसाद म्हणून ते ग्रहण करायचे आहे. तर महाशिवरात्रीचा असा नियम आहे की तुम्ही जर का ते फळ तुम्ही तसेच जर का तिथे ठेवणार असाल तर तुम्हाला ते उचलता येत नाही, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते विसर्जितच करावे लागतात. त्यामुळे तुम्हाला जर का प्रसाद म्हणून ते ग्रहण करायचे असतील, तो नैवेद्य ग्रहण करायचा असेल तर तुम्हाला एका क्षणाचा विलंब न करता कापूर आरती लावून लगेचच ते उचलून घ्यायचे आहे आणि तुम्हाला तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तर मी ते कापूर आरती लावून घेते आहे आणि त्यानंतर कापूर आरती लाव लावताना कापूर आरती लावल्याच्या नंतर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप देखील इथे करू शकता. महाशिवरात्रीची पूजा आणि महाशिवरात्रीचे व्रत हे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केले जाते. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हे उपवास करायचे आहे. उपवासाचे पदार्थ देखील खायचे आहेत. म्हणजे कुणी तुम्ही साबुदाणा जर का खात असेल, तुमच्याकडे चालत असेल ते देखील तुम्ही खाऊ शकता. कोणी फक्त फलहार करते नंतर त्यांनी फक्त फलहार करून हा उपवास केला तरी सुद्धा चालतो. फक्त एवढंच एक पाळायचं आहे की या उपवासामध्ये भगरीचा नैवेद्य आपल्याला महादेवाला दाखवायचा नाही किंवा भगर सुद्धा आपल्याला स्वतः सुद्धा खायची नाही. थोडक्यात काय तर भगर ह्या उपवासामध्ये वर्ज्य असते, त्यामुळे महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये किंवा कुठल्याही महादेवांच्या उपवासामध्ये भगरही चालत नाही, त्यामुळे तुम्ही देखील भगरेचं सेवन या दिवशी करायचं नाही. आणि कोणी कोणी तिखट आणि मीठ देखील उपवासामध्ये खात नाही, तसं जर तुम्ही पाळत असाल तर त्यानुसार तुम्ही तुमचा उपवास करायचा आहे. म्हणजे फक्त कोणी फलहार करून किंवा गोड पदार्थ खाऊनच उपवास ठेवतात, उपवासाचे गोड पदार्थ करूनच उपवास ठेवतात, तर त्यानुसार देखील तुम्ही उपवास केला तरी सुद्धा चालतो. तर तुमच्या भागामध्ये जी पद्धत असेल तसं तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे आणि त्यानुसार उपवास करायचा आहे. कोणी स्त्रिया ह्या गर्भवती असतील, त्यांना सात महिन्याच्या पुढे झाले असेल किंवा त्यांना एवढा वेळ बसवला जाणार नाही, एवढा वेळ पूजा केली जाणार नाही, त्यांनी सुद्धा पूजा न करताच उपवास धरला तरी सुद्धा चालतो. किंवा जे कोणी आजारी असतील, वयोवृद्ध असतील, त्यांना उपवास जर सहन होत असेल, ज्यांचे औषधं चालू असतील त्यांनी फक्त उपवास त्यांनी उपवास नाही धरला तरी सुद्धा चालतो. आणि ज्यांना पूजा शक्य होणार नाही त्यांनी पूजा केली नाही तरी चालते. फक्त उपवास करून देखील तुम्ही देवांना मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि हे महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे. ज्यांना जसं शक्य होईल तसं महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे. शेवटी सर्वांमध्ये श्रद्धाची श्रेष्ठ असते आणि देवावरती श्रद्धा ठेवून हे आपल्याला व्रत करायचं आहे. तर आता आपण चार पूजेचे प्रहर जे वेळा आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर प्रथम पूजेचा प्रहर आहे संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत, म्हणजे हा प्रदोष काळच आहे, त्यावेळेत आपण पूजा करू शकतो. तर द्वितीय पूजेचा प्रहर असा आहे की नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत. तर बारा वाजल्याच्या नंतर नऊ मार्चला सुरुवात होते. तर तृतीय पूजेचा प्रहर आहे बारा वाजून एकतीस मिनिटांपासून पहाटे तीन वाजून अडतीस मिनिटांपर्यंत. आणि चौथा पूजेचा प्रहर आहे तीन वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत. तर या चार वेळा आहेत पूजेच्या. तर या चार पूजांच्या वेळेंना यामपूजा म्हणून ओळखली जाते. तर तुम्ही यापैकी कुठल्याही वेळीस पूजा करू शकता किंवा तुम्हाला हे शक्य नाही झालं तर तुम्ही सकाळची, प्रदोष काळची आणि निशिदा काळची जी पूजा असते ते देखील तुम्ही करू शकता. तर निशिदा काळच्या पूजेचा मुहूर्त आहे रात्री बारा पंचवीस ते एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत. तर नक्कीच म्हणजे बारा वाजून गेले म्हणजेच नऊ तारीखच चालू झालेली असते, तर यावेळी तुम्ही पूजाही करू शकता. तर दुसऱ्या दिवशी आपण व्रताचं पारणं करायचं आहे, म्हणजे नऊ मार्च दोन हजार चोवीस ला आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर उपवास सोडताना तुम्ही वेळ म्हणजे उपवास सोडण्याची वेळ अशी आहे की सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांपासून तर दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत नऊ मार्चला तुम्ही कधीही उपवास तुमचा सोडू शकता. तर महाशिवरात्रीचं व्रत हे दीड दिवसाचं व्रत असते, त्यामुळे तुम्ही या काळामध्ये कधीही उपवास तुमचा सोडू शकता. तर उपवास सोडायच्या अगोदर जर तुम्ही सेपरेट जर का पूजा मांडली असेल महाशिवरात्रीची, तर पुन्हा एकदा तुम्हाला शिवलिंगाला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ते स्थापित करून द्यायचं आहे.
अरे फॅनचं कूलर आण ना बरं. करू दे मला पटकनी.
त्यापूर्वी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवून तुम्ही जे पदार्थ बनवले असतील नैवेद्यामध्ये एखादा गोड पदार्थ तुम्ही खीर देखील महादेवांना दाखवू शकता किंवा दही भात तुम्ही दाखवू शकता. आणि जे तुम्ही उपवास सोडण्यासाठी पदार्थ बनवले असेल त्याचा नैवेद्य दाखवून तुम्हाला ते शिवलिंग आपल्या देवघरामध्ये परत स्थापन करून घ्यायचा. तर महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये चौदा तांदळांच्या पिठाचे दिवे प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. आणि तुमच्याच्याने जर का शक्य नाही झालं तर जेव्हा तुम्ही पारणं करायच्या पूर्वी जी पूजा कराल तेव्हा तुम्ही प्रज्वलित एक दिवा जरी प्रज्वलित केला तरी सुद्धा चालतो. आणि शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की जेव्हा महादेवांची पूजा किंवा महादेवांचं व्रताचं जेव्हा पारणं करतो त्यावेळेस रुईच्या पानावरती दही भात खाऊनच पारणं करावं. तर तुमच्याच्याने शक्य झालं तर तुम्ही देखील तसं करू शकता. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त सक्रिय असते, त्यामुळे तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढी भगवान शिवांची सेवा तुम्ही या दिवशी नक्की करा. तुम्हाला भगवान शिवांचे मंत्र या देखील या दिवशी म्हणता येतील, शिवस्तुती म्हणता येईल. शिवलीला अमृतामधील जे अध्याय आहे अकराव्या अध्यायाला खूप महत्त्व आहे, ते देखील तुम्ही वाचू शकता किंवा अजून कुठले शिवलीला अमृतामधले अध्याय तुम्हाला वाचायचे असतील ते देखील तुम्ही वाचू शकता. आणि हे सर्व काही यापैकी काहीच नाही जमलं तरी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा एक माळ तुम्ही जप करू शकता किंवा महादेवांचा महामृत्युंजय मंत्राचा जप देखील तुम्ही या दिवशी करू शकता. किंवा तुम्ही दरवर्षी जे स्तोत्र मंत्र या दिवशी पठण करत असाल, जशी पूजा करता तशी देखील तुम्ही या दिवशी करू शकता. थोडक्यात काय तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकरांची पूजा आराधना सेवा जेवढ्या तुमच्याच्याने शक्य होईल तेवढी नक्की करा, कारण की या दिवशी शिवतत्व हे ब्रह्मांडामध्ये खूप जास्त सक्रिय असते आणि आपल्या इच्छापूर्तीचा हा एक चांगला योग असतो. त्यामुळे तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही नक्की करा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की महाशिवरात्रीचं व्रत कसं करायचं आहे, पूजा कशी करायची आहे. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि तुमचे काही सजेशन असतील ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट्स नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.